एकनाथ शिंदे हे भाजप बरोबर गेल्यानंतर ते दुय्यम पार्टनर राहतील की समसमान पार्टनर राहतील अशा चर्चा होत्या. मात्र आता खरं चित्र समोर येत आहे. महायुतीत भाजपच मोठ्या फरकाने मोठा भाऊ असेल हे आता स्पष्ट झालंय. त्यापाठोपाठ एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि त्यानंतर मग अजित पवारांची राष्ट्रवादी असा जागा वाटपाचा काळ असेल हे समोर आलंय. मात्र या क्रमाने जे जागा वाटप होणार आहे त्यात मात्र मोठ्या प्रमाणात नाराजी होऊ शकते. यामुळे शिंदे आणि अजित पवार गटातल्या नेत्यांना मोठा पश्चाताप झाल्याचं कळतंय. त्यामुळे हे नेते नेमके कोण आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. Eknath Shinde यांच्याबरोबर 13 खासदार आहेत. मात्र एकनाथ शिंदे यांना तेवढ्या देखील जागा वाटपात टिकवता आल्या नसल्याची माहिती आता मीडियात येऊ लागली. शिंदेंना 11 जागा मिळू शकतात असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे एका नव्या किंवा जुन्या इच्छुकाचा पत्ता कट होऊ शकतो. पण त्याच सोबत काही सिटिंग खासदार देखील घरी बसलेले दिसू शकतात. इच्छुकांचं लक्षात घ्यायचं झाल्यास सध्या आढळराव पाटलांची सर्वात मोठी गोची झाल्याचं चित्र आहे. आढळराव हे शिरूर मतदारसंघातून इच्छुक होते. त्यासाठी त्यांनी शिंदेंबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यांचा हा प्लॅन अजित पवारांमुळे बारगळला आहे. अजित पवार यांनी कोणत्याही परिस्थितीत शिरूर लोकसभा मतदारसंघ सोडणार नसल्याचं म्हटलंय. मग आढळरावांची मनधरणी करण्यासाठी त्यांची माढाच्या संचालकपदी निवड देखील करण्यात आली आहे. मात्र 2009 आणि 2014 असं शिरूरमधून 2 टर्म खासदार राहिलेले आढळराव लोकसभेसाठीच इच्छुक आहेत. त्यासाठी त्यांनी बंडखोरीत एकनाथ शिंदेंची साथ देण्याची रिस्क देखील स्वीकारली. आता मात्र ही सर्व बंडखोरी कोणत्याच कामाची राहिली नसल्याचं दिसून येत आहे. अजितदादा गटाला शिरूर देण्याची पुरेपूर तयारी झाली आहे. अशा वेळी आढळराव आता ज्या अजितदादांच्या विरोधात कायम राजकारण करत राहिले त्यांच्याच गटात जाण्यासाठी प्रयत्न करत असल्याच्या बातम्या येत आहेत. आढळराव पाटलांसारखीच गोची झाली आहे गजानन कीर्तीकर यांची. शिवसेनेचे निष्ठावान असणाऱ्या गजानन कीर्तीकर यांनी बंडानंतर एकनाथ शिंदेंची साथ दिली. मात्र त्याचवेळी त्यांच्या मुलाने उद्धव ठाकरेंबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुंबई उत्तर पश्चिम मधून अमोल कीर्तीकर याची उमेदवारी देखील फिक्स केली. मात्र गजानन कीर्तीकर यांना तसाच पाठिंबा शिंदेंकडून मिळाला नाही. रामदास कदम गजानन कीर्तीकर यांच्यावर उघडपणे आरोप करत राहिले. त्यामुळे गजानन कीर्तीकर यांच्या विरोधात आपसुकच अविश्वासाचं वातावरण तयार झालं आणि आता ही सीट देखील शिंदेंच्या हातातून जाईल का अशी स्थिती निर्माण झाली. मात्र यात तितकेच गजानन कीर्तीकर यांची राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागलेला आहे. शिंदेंच्या अजून एका खासदाराचं तिकीट कापलं जाणार असल्याच्या जोरदार चर्चा आहेत. ते म्हणजे भावना गवळी यांचं. भावना गवळी या यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून सातत्याने निवडून येतात. त्यामुळे शिवसेनेकडून भावना गवळी यांचं नाव यवतमाळ वाशिम मतदारसंघासाठी कायमच फिक्स असायचं.
मात्र शिंदेंबरोबर गेल्यानंतर आता या जागेवर देखील साशंकता निर्माण झाली आहे. आधीच बावना गवळी यांचं तिकीट कापलं जाणार अशा चर्चा होत्या. मात्र त्यातच नुकताच जो मोदींचा दौरा झाला त्यामध्ये भावना गवळी यांचा फोटो बॅनरवरून देखील गायब होता. त्यामुळे सध्या भावना गवळी त्याच उमेदवार असल्याचं सांगत फिरतायत. मात्र सध्या त्या देखील पश्चाताप करत आहेत एवढं नक्की. अशी स्थिती अजित पवार गटात देखील आहे. त्यातही एक नाव सातत्याने पुढे येत आहे, ते म्हणजे निलेश लंके. निलेश लंके हे नगर दक्षिणसाठी मागच्या गेल्या 5 वर्षांपासून तयारी करत आहेत. मात्र ऐन निवडणुकीच्या आधी त्यांनी अजितदादांबरोबर जाण्याची भूमिका घेतली. मात्र त्यामुळे नगर दक्षिण ही जागा सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून भाजपच्या ताब्यात असल्यानं निलेश लंकेंची लोकसभेची तयारी आपोआपच निष्फळ ठरणार होती. मात्र हेच निलेश लंके जर शरद पवार गटात असते तर त्यांना उमेदवारी मिळणं जवळपास फिक्स होतं. त्यामुळेच अलीकडे निलेश लंके शरद पवार यांचा फोटो बॅनरवर लावत असल्याच्या चर्चा आहेत. महत्त्वाचं म्हणजे ते राष्ट्रवादीचा गट देखील बदलू शकतात अशी चर्चा देखील आहे. मात्र बंडात अजित पवार यांची साथ देऊन लंकेंना त्यांच्या राजकीय आकांक्षांना मुरड घालावी लागत आहे एवढं नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.